Manoj Jarange Patil यांच्या दाव्यानंतर आता भाजपा विधानसभेमध्ये आक्रमक होताना पाहायला मिळाले. त्यांच्या आंदोलनासाठी लागणारा एवढा सारा पैसा कुठून आला असा थेट सवाल भाजपानं विधानसभेमध्ये उपस्थित केला. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आंदोलन आणि त्याच्या संपूर्ण प्रक्रियेची एस I T मार्फत चौकशी करा असे आदेश दिले. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि दे-, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा जरांगे यांचं आंदोलन आणि त्यांची भूमिका आणि त्यांच्याकडनं केली जाणारी वक्तव्य याची गंभीर दखल घेतलेली आहे. या सगळ्या आंदोलनाची एस I T मार्फत चौकशी करू आणि त्यातून बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्याचा उलगडा होईल, त्याची माहिती समोर आणू असा इशाराही देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाची एस I T चौकशी व्हावी असा जो ठराव आहे, अशा प्रकारची घोषणा ही आज विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी केली आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं म्हटलं की एस I T चौकशी जरूर करावी, मी कुठेही दोषी आढळणार नाही याबद्दल मला विश्वास आहे, मात्र एस I T चौकशी होत असताना मग ती मंत्र्यांची सुद्धा व्हावी, मला कोणाचे फोन होते ते सुद्धा पाहिलं जावं, माझ्यासोबत फोनवर बोलताना नेमकी काय चर्चा होत होती हे सुद्धा पाहिलं जावं. तर त्यासोबतच बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी हे सुद्धा स्पष्ट केलं की माझ्या आंदोलनाला कोणाचाही कोणाचीही मदत नाही, माझ्या माझ्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नेते येऊन गेले, मात्र त्यानंतर मी कोणत्याही नेत्यांच्या संपर्कात नाही असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. तर मला अटक करा आणि तुरुंगात मला गोळ्या घातल्या तरीही मी तयार आहे अशी आक्रमक भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी आज घेतली.
बारामती लोकसभेच्या अनुषंगाने आज शरद पवारांनी पुण्यात निसर्ग या मंगल कार्यालयामध्ये बैठका घेतल्या. बारामती लोकसभेच्या अनुषंगाने एकंदरीत विधानसभेवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या या बैठका घेतल्याने बारामती लोकसभेतील कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा पाहायला मिळतीये. शरद पवारांनी आज विधानसभेतील अध्यक्षांच्या त्यानंतर कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या आणि त्यांना वेगवेगळे कानमंत्रही देताना पाहायला मिळाले. दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर या बैठकींमध्ये एक विशेष चर्चा होती, ती म्हणजे लोकसभेचा उमेदवार हा विरोधकांकडून कोण असणार. मात्र विरोधकांकडून कोणीही उमेदवार असू, सुप्रिया सुळेंना जिंकून आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे असा कानमंत्रही शरद पवारांनी कार्यकर्त्यांना दिल्याचं पाहायला मिळत आहे.
धनगर समाजाच्या आरक्षण प्रश्नावर सरकार टाळाटाळ करतंय, वेळकाढूपणा करतंय असा आरोप आता धनगर समाज बांधवांमधून केला जात आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी आता अंबाजोगाई येथून धनगर समाज बांधव रॅलीद्वारे मुंबईकडे निघाले आहेत. आता आरक्षण घेऊनच परतायचं असा निर्धार या आंदोलकांनी केला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व करणारे बाळासाहेब दोडतले यांनी आता मुंबईच्या आझाद मैदानात उपोषणाची देखील तयारी केली आहे. मुंबईत जायचं आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली लावायचा असा निर्धार त्यांनी केला आहे. बीड बीड जिल्ह्यातून तसेच इतर जिल्ह्यातून देखील आता धनगर समाज बांधव त्यांच्या या रॅलीत सहभागी होणार असून हे सर्व धनगर समाज बांधव आरक्षणाचा भंडारा उधळण्यासाठी मुंबईत येत आहेत. आता सरकार या आरक्षणाच्या प्रश्नावर काय निर्णय घेते आणि धनगर समाजाची जी मागणी आहे एस टी प्रवर्गात समावेशाची ती मान्य करते का हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे.
हातामध्ये लाल बावटा घेऊन आदिवासी शेतकरी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकलेले आहे. कालच्या दिवशी आलेला हा मोर्चा स्मार्ट सिटी रोडवरच त्यांनी मुक्काम ठोकलेला आहे. आजच्या दिवसाचा हा दुसरा त्यांचा आंदोलनाचा दिवस आहे. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर शासन पातळीवर देखील दुसऱ्या बाजूला बैठक सुरू आहे. वनपट्टे मिळाले नाहीत त्यामुळे हे शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहे. यापूर्वी तीन वेळेला या आदिवासी बांधवांनी लॉंग मार्च काढला होता, थेट मुंबई गाठण्याचा प्रयत्न या वेळेला झाला होता. मात्र शासन पातळीवर फक्त आश्वासनं मिळाली, त्याची पूर्तता होऊ शकलेली नाहीये आणि त्यामुळेच हे शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहे. नाशिक जिल्ह्यातील विविध भागातून शेतकरी ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडून आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन असंच सुरू राहील अशा पद्धतीचा निर्धार या मोर्चेकऱ्यांनी केलेला आहे. घरकुल असेल, यासोबतच शेतीला हमीभाव असेल, कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी असेल, यांसह विविध मागण्या घेऊन हे शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडून बसलेले आहेत. त्यामुळे शासन पातळीवर नेमका काय निर्णय होतो याकडे या सगळ्या मोर्चेकऱ्यांचं लक्ष लागून आहे.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार बुलढाणा जिल्ह्यात सर्वत्र काल सायंकाळपासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आणि मोठ्या प्रमाणात प्रचंड जी आहे गारपीट झालेली आहे. यामुळे रब्बी हंगामातील गहू, ज्वारी, मक्का, कांदा यासह फळबागांना जे आहे हा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी जो आहे हा हवालदिल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर र-, खरीप हंगामातील पिके जी आहेत हातून निघून गेल्यानंतर रब्बी हंगामातील पिकांवर शेतकऱ्यांना मोठी अपेक्षा होती, आशा होती. मात्र आता या नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्याच्या संपूर्ण आशेवर आता पाणी फिरल्याचं पाहायला मिळतंय. तर या संपूर्ण झालेल्या नुकसानीची, अ, पंचनामा करून तात्काळ मदत ही शेतकऱ्यांच्या पदरात टाकावी अशा पद्धतीची मागणी जी आहे ही शेतकऱ्यांकडून केली जात आहे. त्याचबरोबर अजूनही दोन दिवस हवामान खात्याने पाऊस सांगितल्यामुळे अजूनही नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर, अ, कालपासूनच बुलढाणा जिल्ह्यात एकंदरीत वातावरणात मोठा गारवा जो आहे हा निर्माण झालेला आहे.
जालना जिल्ह्यातील भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यात काल अवकाळी पावसासह गारपीट झाली आहे. त्यामुळे फळबागांसह शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जाफराबाद तालुक्यातील अकोला देव आणि टेंभुर्णी या गावात झालेल्या अवकाळी पावसासह गारपिटीमुळे आंबा आणि पपई या फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर गहू, हरभरा, मका, ज्वारी ही रब्बी हंगामातील काढणीस आलेली पिकं देखील जमीनदोस्त झाली आहेत. अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे शेतकऱ्यांसमोर पुन्हा एकदा नवीन संकट ओढावले असून काढणीस आलेले पिकं ही नष्ट झालेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने सुटकीसरशी हिरावून घेतला आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा निसर्गाच्या कचाट्यात सापडला आहे. दरम्यान शासनाने लवकरात लवकर नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव मदत जाहीर करावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी करीत आहेत.
ज्याप्रमाणे राज्य शासन महा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी शंभर टक्के अनुदान देते, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी शंभर टक्के अनुदान देण्यात यावे. जी एस टीचा जो प्रस्ताव कर्मचाऱ्यांनी सादर केला आहे त्या प्रस्तावाला तात्काळ मंजुरी देण्यात यावी. महानगरपालिकेमध्ये जे कर्मचारी एकोणीसशे त्र्याण्णवपासून दोन हजारपर्यंत काम करत होते त्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे कर्मचाऱ्यांची वेतनवाढ करावी यासह अन्य मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी आता परभणी शहर महानगरपालिकेसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. कर्मचाऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली असल्याने परभणी शहर महानगरपालिकेचे काम पूर्णपणे बंद झालेले आहे. तर दुसरीकडे कामानिमित्त परभणी शहर महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या कर्म नाग सामान्य नागरिकांना मात्र या आंदोलनामुळे प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत आहे.
वाशिम जिल्ह्यात काल रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली होती. याचा फटका मंगरुळपीर तालुक्यातील नागी गावातल्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा बसलेला असून संत्रा जो तोडणीस आलेला होता तो तीस ते चाळीस टक्के संत्रा हा जमिनीवर पडलेला आहे, तर काही झाडं सुद्धा उन्मळून पडलेली आहेत आणि याचा आर्थिक फटका हा इथल्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आहे. एकीकडे बांगलादेशने संत्र्याच्या आयातीवर मोठ्या प्रमाणात कर लावल्यामुळं विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचा संत्रा हा शेतामध्येच पडून आहे.